अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा आणि अभिनेता झहीर इक्बाल यांच्या लग्नाला वर्ष उलटलं, पण अजूनही या लग्नाभोवती चर्चा सुरूच आहे. विशेषतः सोनाक्षीच्या कुटुंबातील सदस्य या लग्नासाठी उपस्थित होते की नाही यावरून अनेक अफवा पसरल्या होत्या. आता खुद्द तिचा भाऊ कुश सिन्हा याने स्पष्ट केलं आहे की तो बहिणीच्या लग्नात हजर होता. झहीर मुसलमान असल्यामुळे सिन्हा कुटुंब लग्नासाठी राजी नव्हतं असा दावा काही माध्यमातून केला गेला. झहीर मुसलमान असल्यामुळे सिन्हा कुटुंब लग्नासाठी राजी नव्हतं असा दावा काही माध्यमातून केला गेला. यावर आधी वडील शत्रुघ्न सिन्हा यांनी आनंदी उपस्थित दाखवून उत्तर दिलं आणि आता कुशनेही सर्व शंका मिटवल्या आहेत. मी लग्नात नव्हतो, ही फक्त अफवा होती असं त्याने म्हटलं. कुश सिन्हा सध्या त्याच्या पहिल्या दिग्दर्शित चित्रपट निकिता रॉयमुळे चर्चेत आहे. या चित्रपटात सोनाक्षी मुख्य भूमिकेत असून दोघांनी एकत्र काम केलं आहे. यावर कुश म्हणतो, मी सोनाक्षीला तिच्या प्रामाणिक अभिनयासाठी निवडलं. ती प्रत्येक भूमिका जबाबदारीने निभावते. या माध्यमातून कुशने फक्त व्यावसायिक नाही तर भावनिक बंधही दर्शवला. गेल्या वर्षभरात माझ्या गैरहजेरीबाबत अनेक चुकीच्या गोष्टी पसरवल्या गेल्या, पण मी तिथे होतो आणि तिला आशीर्वादही दिला असं तो स्पष्टपणे सांगतो. सोनाक्षी आणि झहीर यांनी तब्बल 7 वर्षांच्या रिलेशनशिपनंतर 23 जून 2024 रोजी लग्न केलं. हे लग्न अतिशय खाजगी पद्धतीने केलं गेलं होतं. सोशल मीडियावर लग्नाचे फोटो शेअर करत सोनाक्षीने चाहत्यांना कपल गोल्स दिले. मात्र कुश दिसत नसल्यामुळे तो गैरहजर होता असं समजण्यात आलं. सध्या सोनाक्षी सोशल मीडियावर झहीरसोबतचे व्हिडिओ आणि फोटो पोस्ट करत असते. दोघांच्या नात्यावर प्रेम आणि आदर याचं प्रतीक दिसतं. त्यांच्या लग्नाच्या चर्चेतून बाहेर आलेल्या अफवा आता कुशच्या वक्तव्यानं पूर्णविराम मिळाला आहे.